Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या ढोकी गावामध्ये इथं तेरणा कारखान्यावर आता एक बैठक पार पडलेली आहे. शिवसेनेची अ, बैठक पार पडली. इथं शिवसेनेचे जि- जिल्हाप्रमुख सूरज साळुंके आपल्यासोबत आहेत. आता इथं मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे सात तारखेला, त्याच्या अनुषंगाने इथं एक बैठक पार पडली. काय नेमकं कसं स्वरूप असणार आहे?
अ, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाराष्ट्रभर सर्वत्र मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे सभा करतायत, चाचपणी करतायत आणि निवडणुका समोर असल्याच्या अनुषंगानं हे करणं अतिशय योग्य आहे. आणि त्याच अनुषंगानं धाराशिवची मागील सभा पोस्टपॉन केली होती सी एम साहेबांनी टेक्निकल अडचणीमुळं, तर साधारणतः ती आता सात तारखेला ठरली असं आम्हाला अधिकृत निरोप आहेत. तर सात तारखेला सकाळी अकरा वाजताची साधारणतः सभा होणार आहे. या लोकसभेच्या मतदारसंघात साधारणतः अकरा तालुके असणार आहेत. अकरा तालुके आहेत. धाराशिव जिल्ह्यातले आठ, लातूरमधला औसा, निलंगा आणि सोलापूरमधली बार्शी असे एकूण अकरा तालुके असणार आहेत. मग ते साधारणतः एवढ्या भागातून आपले कार्यकर्ते किती प्रमाणात आले पाहिजे, किती संख्या असली पाहिजे, साधारणतः एक लाख कार्यकर्त्यांचा हा मेळावा असला पाहिजे अशी आमची मानस आहे, अशी आमची पक्षाची भूमिका आहे. आणि त्याला अनुसरून साधारणतः मग किती वाहनं जिल्हा परिषद गणानी आहे, पंचायत समिती गणानी आहे, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांच्या मागणीप्रमाणे किती वाहनं आली पाहिजे, असा एकंदरीत अशा सगळ्या अनुषंगाने आजची बैठक आहे. स्टेजचं प्रोव्हिजन किती असलं पाहिजे, स्टेजची जागा किती असली पाहिजे, सभाची जागा किती असली पाहिजे. या ठिकाणी तेरणा कारखाना गेली बारा वर्ष बंद पडला होता. आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी कारखाना घेऊन या भागातला सुजलाम सुफलाम करायची सुरुवात झालेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांना एवढं मोठं केलेलं काम कळलं पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमुखानं या ठिकाणी कारखान्यावर सभा झाली पाहिजे. आणि कारखाना मागच्या काळातसुद्धा धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू असलेला आहे, राहिलेला हा विषय आहे. आणि पुनश्च याच कारखान्याच्या माध्यमातून हा भाग, ही ढोकी परिसर, हा कारखाना राजकारणाचा जिल्ह्याचा केंद्रबिंदू ठरणार आहे पुनश्च. त्याच्या अनुषंगाने ही आजची उद्याची होणारी सभा ही सात तारखेची या ठिकाणी करायचं.
इथं इथंच इथंच का ठरलं?
हे राजकारण जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू कायम ढोकी राहिलेला आहे. पण बारा वर्षापासून जी काळा खाल्ली होती, मागच्या काय तत्कालीन खासदारांनी जी कारखाना बंद पाडला होता ते आमचे तानाजीराव सावंतसाहेब यांनी घेऊन या भागाचं, या कारखान्याचं सुजलाम सुफलाम केलेलं आहे. मी संबंध भागातल्या भाग नागरिकांच्या वतीने त्यांचा आभार देखील मानतो. आणि कार मुख्यमंत्र्यांना देखील कारखान्याची परिस्थिती, कारखान्याचं वैभव काय हे दिसलं पाहिजे आणि ही आमची पदाधिकाऱ्यांची इच्छा मागणी आहे.
उमेदवारीची चर्चा कोणाची आहे सध्या?
आ, जे बघा आमचा उमेदवार हे धनुष्यबाण असणार आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं आमचे धनंजय सावंत साहेब यांचं आग्रही नाव या ठिकाणी समोर येत आहे. आणि आमचं सर्व पदाधिकाऱ्यांचा एकमुखानं अशा आमचा एक खंबीर नेता, तरुण नेता, ज्याला कामाची उर्मी आहे, ज्याला कामाची जाण आहे, कार्यकर्त्याची जाण आहे, ग्रामीण भागातल्या लोकांची जाण आहे, अशा कार्यकर्त्याला, अशा एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ज्यांना कारखानदारी क्षेत्रातलं फार मोठं ज्ञान आहे, कारण जिल्ह्यामध्ये तीन कारखाने चालू असणारा एकमेव नेतृत्व म्हणजे तानाजीराव सावंत साहेब यांचं आणि ही सावंत परिवार आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकांची खरी सेवा होणार आहे. कारण आज भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये त्यांनी साधारणतः साडेसहाशे किलोमीटरचं न नदीरुंदीकरण खोलीकरणाचं काम केलेलं आहे. आज कारखाना त्यांनी चालू केला आमच्या मतदारसंघातला. त्याच्या अनुषंगानं साधारणतः या भागातून गेलेली तेरणा नदी आहे, हे सत्तावीस गावाखालच्या पन्नास गावापर्यंत गेलेले आहे आणि त्याचं सुद्धा रुंदीकरण खुलीकरणाचं काम करावं अशी आम्ही त्यांना मागणी केली आणि काम करायची दानत धाडस फक्त त्या सावंत परिवारामध्ये आहे, म्हणून सावंत परिवारांचं नाव या ठिकाणी आग्रही आम्ही घेतो.
सभेमध्ये उमेदवारी जाहीर होईल का? सभेमध्ये सभा ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी मुख्यमंत्री उमेदवारी जाहीर करतील तुमच्या पक्षाकडून?
नाही, असं उमेदवारी सभेमध्ये जाहीर होत नसती. हे चाचपणी आहे, मुख्यमंत्र्यांची ताकद, पक्षाची ताकद, कारण या ठिकाणचा खासदार हा धनुष्यबाणाची निवडून निवडून आलेला आहे. आज शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे आमच्याकडे आहे, कारण शिवसेना आज आमच्याकडे अधिकृत आमच्याकडे आलेली आहे, म्हणून या पदा या प जागेवर हा आमचा दावा असणार आहे.
शिवसैनिकांना काय आव्हान असेल तुमचं आता सभेच्या अनुषंगाने?
शिवसेनेला आव्हान हेच असणार आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण गाव लेवलचे कार्यकर्ते किती वाहनं लागणार आहेत, किती लोक येणार आहेत, चाचपणी करावी. दोन दिवसामध्ये आम्हाला ती सगळी माहिती कळावी, जेणेकरून आम्हाला संपूर्ण भागातल्या जिल्ह्यातल्या लोकांची वाहनांची व्यवस्था करता येईल.
अच्छा, इथं महिला पण आहेत, अ, काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी जिल्हा प्रमुख भारतीताई गायकवाड आहे.
अच्छा, काय आज तुम्ही इथं उपस्थित होता सभेच्या अनुषंगाने बैठक पार पडली?
हो, तर आज आमची बैठक होती की सात तारखेला जो मेळावा होणार आहे, कार्यकर्त्यांचा मेळावा किंवा संवाद मेळावा, सी एम साहेब फर्स्ट टाईम धाराशिव जिल्ह्यामध्ये येत आहे तिकडं, तर त्यानिमित्ताने आज ही मेळावा होता आमचा, कार्यकर्त्यांचा मेळावा होता, त्यानिमित्ताने आम्ही आलो होतो सगळे इथे. तर जेवढं जास्तीत जास्त महिला आघाडी असेल किंवा सगळे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, तर तेवढं जे कसे जास्तीत जास्त गोळा होतील किंवा त्यांना कसं जास्तीत जास्त इकडं आणता येईल ह्या निमित्तांची बैठक झाली आज.
नक्कीच आता सात तारखेला इथं मुख्यमंत्री यांची सभा होणार आहे आणि या सभेच्या अनुषंगाने आता इथं ढोकी कारखान्यावर बैठक पार पडली आहे. ढोकीचा कारखाना हे राजकीय केंद्रबिंदू समजून आता लोकसभेचं जी तयारी जी आहे ती आता याच कारखान्यावरून सुरू होणार आहे. त्यामुळे सात तारखेला कशी सभा असणार आहे याची पूर्वतयारी आता इथं पार पडलेली आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.